नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. येत्या 24 ऑक्टोंबरला महाराष्ट्र केसरी सातेवाडी भव्यदिव्य ओपनचं मैदान संपन्न होत आहे. या मैदानात रती महारथी टॉपच्या नंदी दाखल होणार आहेत. तसेच या मैदानात प्रथम पारितोषिक बघता 1,01,001 रुपये, द्वितीय पारितोषिक 81,001 रुपये. तसेच पुढील पारितोषिक देखील बघताय, खूप चांगले असे पारितोषिक आहेत मैदानाला. तसेच मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे P3 लाईव्हवरती. क्वार्टर फायनलला देखील खूप सुंदर अशी बक्षीस आहेत. आणि जुनं आणि पारंपरिक मैदान बोललं की सातेवाडी मैदानाचं नाव येतच. पर्व मला वाटते 57वा पर्व आहे. चला तर बघूया या मैदानातील काही 100% फिक्स पैरे आणि काही संभावित पैरे. या मैदानातील पहिलाच 100% फिक्स झालेला पायरा तुम्ही बघताय. घाणंद मैदानातील एक नंबरची मानकरी जोडी उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड यांचा अर्जुन आणि त्याच्यासोबत दिसू शकतो घाणंदकरांचा बाब्या, ज्याने घरच्याच ग्राउंडवरती कमबॅक केला होता. पब्लिकने टॉप जोडी पाळली होती आणि पुन्हा एकदा या सातेवाडी मैदानामध्ये 100% आपल्या उर्मिलाताईंचा अर्जुन आणि बाब्या ही जोडी 100% पळताना दिसणार आहे. तुफान असं स्पीड लागेल या जोडीला. जेव्हा जेव्हा हा जोड एकत्र आले तेव्हा तेव्हा या जोडीने मैदानं गाजवले आहेत आणि पुन्हा एकदा या सातेवाडी मैदानासाठी अर्जुन आणि बाब्या हा पायरा पळवण्याचा मालकाने निर्णय घेतला आहे. 100% मित्रांनो फिक्स झालेला पायरा आहे. पुढील 100% फिक्स झालेला पायरा तुम्ही बघताय. आत्ताच झालेली टॉपची खरेदी सौरभ बाबुराव कामटे, पैलवान सौरभ बाबुराव कामटे दादा यांचा राजा आणि आपल्याला कोणासोबत दिसणार तर मुंबई बिनजोड गाजवणारा आणि घाटावरती सुद्धा याचं वर्चस्व आहे असा शॉटगन मेहरबान आणि राजा ही एवन जोडी पळणार आहे. आत्ताच एक बैलगाडी क्षेत्रातील टॉपची खरेदी शाकीरभाईंचा राजा मित्रांनो सौरभदा यांनी खरेदी केला आहे आणि याच नावाने याच्या पुढे पळताना दिसणार आहे. तर शॉटगन मेहरबान आणि राजा ही एवन जोड आपला पळताना दिसणार आहे. 100% मित्रांनो हा सुद्धा पायरा फिक्स झाला आहे. टॉपचा स्पीड लागेल मित्रांनो यासुद्धा जोडील. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय. कारुंडेची आन बान शान कारुंडे एक्सप्रेस चिक्या आपला कोणासोबत दिसणार तर 100% फिक्स पायरा झालेला आहे. घोटकरांचा रॉकेट, घोटकरांचा सर्जा आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या हा एवन जोड आपला 100% मित्रांनो पळताना दिसणार आहे. स्पीड कसा लागेल तुम्हीच कमेंट करून सांगा, कारण याच्या आधीसुद्धा हा जोड पडला आहे. व्हाईट गोल्ड जोडी, या जोडीला टॅग आहे आणि मालकांनी पुन्हा एकदा हा जोड पळवण्याचा निर्णय घेतला आहे. मला वाटतं मागच्या वेळी मित्रांनो ही गाडी फॉल झाली होती, परंतु त्याच्या आधी या जोडीने एक नंबर केला आहे, गुलाल घेतला आहे. तर पुन्हा एकदा या जोडीचा कमबॅक आपला या सातेवाडी मैदानात बघायला भेटेल. 100% मित्रांनो फिक्स पायरा झाला आहे. पुढील टॉपचे नंदी मुंबई बिनजोड गाजवणारी आणि घाटावरती सुद्धा ज्या नंदींचं वर्चस्व आहे असा भुंगाडॉन, बिनजोडचा बादशाह मथुर आणि दोरलीचा यावर्षीचा पेडगाव हिंदकेसरी हरण्या तिन्हीसुद्धा नंदींनी काल गाजवला आणि आता गाजवत आहेत. तर मित्रांनो, सातेवाडी मैदानात हे तीन नंदी दिसणार का? तर मित्रांनो, आलेल्या अपडेटनुसार मथुरसुद्धा मित्रांनो या मैदानात दिसणार नाही, दोरलीचा हरण्यासुद्धा दिसणार नाही आणि भुंगासुद्धा मुंबईला दाखल झाला आहे, भुंगासुद्धा दिसणार नाही. तर मित्रांनो, हे तिन्हीसुद्धा नंदी आपल्याला या सातेवाडी मैदानात दिसणार नाहीत. तर मित्रांनो, 100% फिक्स पैरे तर मी सांगितले, आता तुम्हाला सांगणार आहे या मैदानातील काही संभावित पैरे. पुढील टॉपचा पायरा तुम्ही बघताय बाळासाहेब माने घरनिकी यांचा घरनिकीचा राजा आणि शनी शिंगापूरकरांचा चित्र्या एवन जोडी आहे. या जोडीचा इतिहास आहे, जोटं तुटल्यावर सुद्धा या जोडीने गटपास केला होता. त्याच्यानंतर त्याच मैदानामध्ये गुलाल घेतला होता, परंतु फायनलला राजाच्या पायाला दुखापत झाली म्हणून आपला फायनलला जोड दिसला नव्हता. जर राजा ओके असता तर त्या मैदानात एक वेगळाच निकाल आपला बघायला भेटला असता. आणि पुन्हा एकदा सातेवाडी मैदानामध्ये घरनिकीचा राजा आणि शनी शिंगापूरकरांचा चालू सीझनचा बादशाह चित्र्या हा एवन जोड आपला पळताना दिसू शकतो. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे या सातेवाडी मैदानात. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, चालू सीझनमध्ये पब्लिकचा भिताड म्हणून ज्याची ओळख असा वाटेगावकरांचा बादल कोणासोबत दिसणार? तर पहिलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा सर्जा आणि वाटेगाव बादल हा एवन जोड आपला पळताना दिसणार आहे. मागच्या काही मैदानामध्ये सर्जाचे हार जीत मित्रांनो चालू आहे, परंतु प्रेक्षकांना बघायचा एक टॉपचा कमबॅक. तर या येणाऱ्या सातेवाडी मैदानामध्ये वाटेगाव बादल आणि वेगाचा शेवट सर्जा हा एक संभावित पायरा दिसू शकतो आणि ही जोडी टॉप पळते, आपला माहितीचा एक नंबरसुद्धा केला या जोडीने आणि जेव्हा जेव्हा पळाले तेव्हा टॉपच पळाली ही जोडी. तर वेगाचा शेवट सर्जा आणि वाटेगावकरांचा बादल हा एवन जोड आपला नक्की दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय शेवाळ्याबांचा पाखरे आणि त्याच्यासोबत आपला दिसू शकतो अमित शेठ भादले यांच्या दावणीतील सध्याचा टॉपचा नंदी वादल. जसं चिमण्याने आणि कळंबीच्या शंभूने अमित शेठ यांचं नाव टॉपला नेलं आहे, तसं मित्रांनो अजून एक आगामी वादळ, त्याचं नावसुद्धा वादळच आहे. तुफान असं स्पीड आहे, जातोय त्या मैदानात गुलाल घेतोय, एक नंबर करतोय. तर या येणाऱ्या सातेवाडी मैदानामध्ये आबांचा पाखरे आणि वादल हा एवन जोड आपला पळताना दिसू शकतो. तुफान असं स्पीड लागेल यासुद्धा गाडीला, कारण शेवाळ्याबांचा पाखऱ्यासुद्धा सध्या चालू सीझनमध्ये टॉपला पळतो. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्याला नक्कीच दिसू शकतो. तुफान असा स्पीड लागेल मित्रांनो यासुद्धा गाडीला. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय फौजी ग्रुप बुलढाणा यांचा बुलढाणा एक्सप्रेस बाब्या कोणासोबत दिसू शकतो? तर मित्रांनो, विठ्ठल नानांचा तेजा आणि बुलढाणा एक्सप्रेस बाब्या ही एवन जोड आपला पळताना दिसू शकतो. याच्या आधी सुद्धा या जोडीने गुलाल घेतला आहे, चांगला स्पीड आहे आणि बाब्या मागच्याच मैदानामध्ये साखरवाडीच्या बावरासोबत टॉपचा कमबॅक केला होता बाब्याने आणि पुन्हा एकदा बाब्या सातेवाडी मैदानासाठी सज्ज झाला आहे.
बाब्यासोबत कदाचित आपला नानांचा तेजा हा एवन जोड पलताना दिसू शकतो. तेजाला सुद्धा खूप स्पीड आहे आणि काही दिवस तेजा मैदानात नव्हता. या मैदानात आपला तेजा दिसण्याची खूप जास्त शक्यता आहे. तेजा आणि बुलढाणा एक्सप्रेस बाब्या हा एक एवन जोड आपला नक्कीच दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायऱ्या तुम्ही बघताय, किरणप्पा शाळगाव यांचा टॉपचा नंदी, या वर्षीचा हिंदकेसरी रायना. हिंदकेसरी रायना कोणासोबत तर उर्मिलाताई माणिकश्री गायकवाड यांचा कंदूरचा राजा आणि रायना हा एवन जोड आपल्याला सातेवाडी मैदानात पलटून दिसू शकतो. राजासुद्धा आता दुसरा झाला आहे आणि मित्रांनो तुफान असा स्पीड आहे आणि येणाऱ्या या सातेवाडी मैदानामध्ये आता रायना आणि कंदूरचा राजा हा सुद्धा जोड आपला दिसू शकतो. मागच्याच मैदानात घरचा साज पाडला होता हिंदकेसरी रायना आणि हिंदकेसरी जलवा या जोडीनसुद्धा गुलाल घेतला होता. त्याच्या आधी सप्त हिंदकेसरी भारत आणि रायना या जोडीनसुद्धा गुलाल घेतला होता आणि आता कंदूरचा राजा आणि रायना हा जोड आपला दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायऱ्या तुम्ही बघताय, मागच्याच मैदानातील गुलालाची मानकरी पब्लिकने मधून जिथून गाडी लागली होती तिथून मित्रांनो गाडी टॉप पळाली. असा बैलगाडी क्षेत्रातील ज्या नंदीने काल गाजवला आणि युवा पिढीला बैलगाडी क्षेत्राचा वेळ लावला होता असा सुंदर बॉस काल गाजवला आणि अजूनसुद्धा काल गाजवतोय. कोणासोबत दिसणार तर मित्रांनो मागच्याच मैदानात गुलाल ज्याच्यासोबत गुलाल केला असा मल्हार, पब्लिकचा भिताड मल्हार आणि सुंदर बॉस हा एवन जोड पुन्हा एकदा सातेवाडी मैदानात हात जोड आपला पळताना दिसू शकतो. तुफान असं स्पीड आहे आणि मालक नक्कीच हात जोड आपलं या मैदानात पळताना दिसू शकतात. हा सुद्धा एक संभावित टॉपचा पायरा आहे. तुफान असं स्पीड आहे मित्रांनो मल्हारला सुद्धा, त्याच्यामुळे बॉस आणि मल्हार हे समीकरण खूप चांगलं जुळून येतं. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल उर्फ सुंदर नक्की कोणासोबत दिसणार तर मित्रांनो जगदीश बापू शिंदे यांच्या दावणीतील टॉपचा नंदी सोन्या 2211. जसं पिस्टनने नाव केलं आहे तसंच सोन्यासुद्धा मित्रांनो नाव करत आहे. जगदीश बापू असतील ओमकारदा यांचं आणि या येणाऱ्या आगामी मैदानामध्ये कॉकटेल आणि सोन्या 2211 एवन जोड आपला पळताना दिसू शकतो. मागच्या मैदानात कॉकटेलची गटालाच हार झाली, परंतु टॉपचा कमबॅक आपल्याला नक्कीच बघायला भेटेल. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला नक्कीच दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघता, छत्रपती संभाजीनगरचे आन बान शान छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन कोणासोबत दिसणार तर अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी पेडगाव हिंदकेसरी मैदानाने असे अनेक मैदानं गाजवले जोडी, अखंड महाराष्ट्राचा लाडका 12 हिंदकेसरी बकासूर आणि लखन ही टॉप जोड आपल्याला नक्कीच दिसू शकते. तुफानाचा स्पीड लागतो जेव्हा जेव्हा हा जोड पळाला आहे आणि मित्रांनो भरपूर दिवस हा जोड एकत्र आला नाही, त्याच्यामुळे कदाचित त्या सातवाडी मैदानामध्ये मामासुद्धा टॉपचंच नियोजन करतात. लखन आणि बकासूर, लखन आणि बकासूर हा टॉपचा जोड आपला दिसू शकतो. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.